The Daily Update News. यवतमाळमध्ये पहिल्यांदाच रंगणार श्री तिरुपती बालाजी कथा महोत्सव. यवतमाळ शहरात प्रथमच सतरा ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान श्री तिरुपती बालाजी कथा महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. लकडगंज येथील बालाजी धाम बालाजी लॉन परिसर इथं हा पाच दिवसीय भक्ती सोहळा पार पडेल. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण कथाकार पूज्य गौडीय वैष्णवाचार्य पंडित श्री युगल शरणजी महाराज, अहिल्यानगर. प्रारंभ सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता गोवर्धन नाथजी हवेलीपासून भव्य मिरवणूक. वेळ दररोज सकाळी नऊ ते अकरा आणि दुपारी दोन ते सहा. पाच दिवसांचे विशेष उत्सव: प्रभू जन्मोत्सव, कल्याण उत्सव, विवाह सोहळा, भव्य दीपोत्सव, भक्त चरित्र व किरण उत्सव, रासलीला आणि महाप्रसाद. एकवीस फेब्रुवारी. मुख्य सूत्रसंचालिका श्रीमती पूनमताई जाजू आणि आयोजन समितीनं सर्व भाविकांना या ज्ञान यज्ञाचा लाभ घेण्याचं आवाहन केले आहे.
पहिल्यांदाच तिरुपती बालाजी कथा होत आहे. त्यात पाच दिवसाची कथा आहे आणि वेगवेगळे विषय राहतील. पहिल्या दिवशी त्यांचा जन्म, दुसऱ्या दिवशी कल्याण उत्सव म्हणजे लग्न, तिसऱ्या दिवशी दीपोत्सव आहे, चौथ्या दिवशी बालाजीच्या चरित्रावर सांगल्या सांगी सांगतील महाराज आणि नंतर फुलो की होली आणि समापन म्हणजे महाप्रसाद राहील. त्या हे सर्व सांगण्यासाठी आपल्याजवळ कम युगल शरणजी म्हणून महाराज आहेत नगरचे, ते पूर्ण भारतात कथा करतात, ते येत आहे. ही कथा आम्ही प्रथमतः नागपूरला झाली तेव्हा सतरा जणं गेलो होतो. सगळ्यांना खूपच आवडली म्हणून तेव्हाच निश्चय केला की आपण यवतमाळला पण घेऊ आणि हा योग येत आहे. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने कथेला येऊन आपलं थोडं ज्ञान वाढवावं, कारण या कथेबद्दल मलाही माहीत नाही आहे की तिरुपतीचे आईवडील कोण आहे, जसं की रामाचे कृष्णाचे माहीत आहे. तर तुम्हाला पण सगळ्यांना नवीन नवीन काही ऐकायला मिळेल, या संधीचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशी मी विनंती करते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.